हाय, गुड मॉर्निंग. कसं चाललंय तुमचं? इकडं मी करते दार. मम्मी
इकडे बघ. हॅलो
हॅलो, कुठं?
हॅलो म्हणायचं होतं ग, बोला. काय म्हणती या?
हा हा मला वाटलं फोनवरच बोलते.
नाही बया, फोनवर कशाला बोललं आणि एवढ्या सकाळ सकाळ मला कोण फोन करायचं या? हम्म धार काढायची चालली या, उशीर झाला धार काढायला.
हम्म. आणि मला तर म्हणायचे दूध घालायचं, दूध घालायचं, दूध घालायचंय.
अगं दूध घालायचा म्हणलं तुझं उरकल तवर, म्हणून तुला म्हणलं उरक. अजून आता ही धार काढून झाली, गुरं नेऊन बांधायच्या ती. गुरं नेऊन बांधली म्हणजे मग दुसरं काम. पप्पा चाललं ना? हा, पप्पाचं काय चाललंय?
हा
आज झाली धार काढून, गुरं बांधायची नेऊन आता. बघा कोंबड्यांचा कसा कालवा चाललाय आमच्या. चारच कोंबड्या पण लय कालवा करतात. बंद कर.
ठीक आहे, चला तिकडचं काय, तिकडं काय काय चाललंय ते दाखवते. काय करताय हो भांडणं?
मग तिथे ह्याच्यातनं इगून पाणी खाली येतं.
का भांडणं करताय?
नाही रे भांडतला का ते काच दिसला नाही म्हणून काच धुतली.
मग अहो ते फडक्याने तरी पुसायची की. बाय बाय, पप्पा चल गए. तर असं दाजीचं काय चाललंय दाखवते. धप्पा धप्पा
हा धप्पा कसला धप्पा? हा
कसला नाही बाई,
चाललंय मस्त ताजी ताजी वांगी छान छान असली वांगी ती.
आज वांग्याचा बेत दिसतोय.
ए शेंगदाणा घालू नको, लाड नाही तसला, कालवण चांगलं होत नाही.
तुम्ही कुठं काय चांगलं करता?
शेंगदाणं खाल्लं म्हणजे भाजी चांगली होत नाही. आणि आता भाजी करायची मस्त वांग्याची ना भाकरी करायच्या छान छान.
मला वाटलं मिठाचं वांगच करते.
मिठाचं करू पण आता ह्याला साहित्य काढलंय की मी
असू दे कर.
आता साहित्य काढलंय ना. आता कोथमीर आहे का मावशीच्यात बघून येते का?
काय माहिती आहे का नाही, नसन वाटतं.
हे बरं बघून
मी रात्रीच आणली मावशीच्यातनं.
सगळ्यांनी का
हम्म
बरं असू दे. म्हणलं मला काम करू लाग.
किती काम करते आजी, तरी तुला वाटतं कामच करत नाही.
काय काय केलं सांग मला फक्त उठल्यापासून.
उठल्यापासून पप्पाला चहा दिलं, घरातलं आवडलं, झाडून काढलं.
काय बोलली काय बोलली,
खरंच की
घरातलं काढलं आवारलं.
आंघोळ केली, परत अजून आता दूध घालायला जाणार या.
ते दूध घालायचं सोपं आहे ग.
पण त्याला तिकडं तिथपर्यंत जावं तर लागतंय की.
बया बरं झालंय तेवढं तरी, नाही तर आम्हाला डोक्यावर घेऊन जावं लागत होतं दूध. तेवढं तरी आता बरं झालंय, कसं का होईना. त्या गाडीच्या नादाने का होईना तुम्ही कामं करता, आहे का नाही?
पण कष्ट करावं लागतंय की त्याला तरी.
हा मग
तिथपर्यंत जायचं सोपं आहे बाई त्याला.
लयच कष्ट आहे जोडा तुझं मांदाळच.
ती गाडीची मूठ वळून वळून हात दुखायला लागतात.
हा ना.
नाही अहो, या गाडीची मूठ जड आहे.
होय.
हम्म.
असू दे मग आता टमाटर कांदा मस्तपैकी भाजायचा वांग्याला.
मला तरी सवय लागली, मम्मीला सवय नाही. मम्मीचं काय व्हायचं काय माहिती, मम्मीचा तर हातच दुखून यायचा.
मम्मीला गाडी शिकवायची ग, म्हणजे आमचं नडायचं नाही लय तुमचं.
नाही मला ही होतं बघ, मला मला यायला काय नाही, पण माझं ते मनगटच दुखतं का मग काय घेऊन इतकं लय त्याला हे करावं लागतं, असं सारखं धरावं लागतं दाबून.
काय तुला सवय नाही ग. ज्ञान बघ बरं का झटक्यात शिकली. आणि तू किती ज्ञानोच्या आधीची तरी तुला गाडी शिकायला किती मिक्सरचं भांड अगं दाडा करावा लागतो आणि लगेच माझ्यासारखी घर देशील मी चक्कर येऊ.
हा म्हणजे पडून द्या, पडला हात पाय मोडला म्हणजे बसा बोंबलत पाणी घालत.
अगं तू बघतच बसशील मी गाडी
मला पहिल्यांदा
आता
चालवायला लागली.
भेट
काय सांगा आजीला शिकवली आणि गाडी चालवाय मरून जाऊ दे, माझं राहू दे साईडला.
तू बघतच बसशील, म्हणशील अरे देवा परमेश्वरा.
नाही नाही आजीला
मला आता इलेक्ट्रिक पण येते आणि पेट्रोलची पण येते चालवायला.
मला काय झालं पण तू हसशील मला.
नाही बाया हातात शिका, चला आता जाऊ चक्कर मारू.
तू म्हणशील आत्या थांबा आत्या थांबा, तर माझी गाडी
सासूना दोघे पडू म्हणजे झालं.
माझी गाडीला माग मी लय गाडी चालवाय ना, तू काही चालू
अरे तुमच्या काळात सायकल होत्या का? सायकल चालवायला येते?
मग काय काहीतरी आत्या पडते.
नाही नाही येते चालवायला.
हे आजीला सायकल चालवायची का आपण एकदा ट्राय करू बघू. आणि मग
हो, माझी सायकल चांगलीच आहे, जा आपण नाही तर.
गाडी बसल्यावर तर गाडी उभाच राहायची नाही.
ठीक आहे.
गाडी बसल्यावर का नाही गाडी उभा
पर
बघितलं का म्हणजे आमच्या आता किती गमतीच्या आहेत त्या.
मम्मी मम्मी सायकलचा जन्म माहितीये का कधी झाला या?
नाही.
का
अठराशे शहात्तर का काहीतरी असंच आहे.
हम्म
काय
सायकल आली आहे.
बरोबर, अठराशे शहात्तर ला.
नाही मला सायकल मग काय येत होती
अहो तुमचा जन्म झालता की आता तेव्हा मग येत होती काय?
मग काय सायकल होत्या ना पहिल्या सायकल होत्या.
अठराशे शहात्तर का अठराशे काहीतरी असंच होतं पण हा या.
दर Reshma एवढं फिरव
तर असू द्या, चाललंय आपलं मस्तपैकी छान वांग करायचं. आमच्या रानातली ताजी ताजी वांगी इथं, आणि तसलं बिना औषधाची, केमिकलचं औषध नाही, सगळं जैविक औषध आहे.
वांगी आणि काय आणि काय लवकर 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 आधी बारीक कर, चांगलं बारीक कर.
हो का, धरा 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 धरा, ही ही फिरवू ना, ही फिरवून देते मस्तपैकी छान छान. असं असं वांग्याची भाजी चालली आमच्या आत्या वांगी शिजाय घालत्यात. मला जायचं होतं गुरु बांधाय, पण आता एवढं सगळं बारीक करून देते. धार काढली सकाळ सकाळ सकाळची सगळी वेगवेगळी कामं असते ती.
आपापली
जे जे त्याने आपापली उठले कामाला लागायचं, बसायचं नाही.
आपापली जागा. काय बाया भरलेलं वांग आहे भरलेलं.
फोटो काढ.
टक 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 टक.
टक टक टक.
टक टक टक.
भरलेलं वांग भरलेलं.
फुटू का आणि घे एवढं घे घे आता.
आता शेंगदाण्याचा कूट मस्तपैकी भरायचा आणि मीठ टाकायचं त्या कुटात. आज कोथमीर नाही, नाही तर कोथमीर बी टाकली असती. लसूण राहिला की घरी मा लसूण ठेचायचा का तसा?
काय राहिला?
अरे अरे देवा, रेशमाने तर आमच्या सरळाच लसूण दिला.
असू द्या आता टाका आता वांग वांग टाका ह्यात आता.
आता टाकते मसाला.
ती गिरवी टोमॅटो आणि कांद्याची. शेंगदाणा नाही बारीक केला. हा शेंगदाणा त्याच्यात कूट भरलाय.
केलं की बारीक हातीला आपलं जसं वांग करतात ना तसं करायचं ह्या पद्धतीनं.
हा
Bye bye.
हा म्हणजे कसं लय सामान लागत नाही त्याला.
धमकी ती टाकल्यावर टाकतो दाखवते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, शांतता.
मला गुरु बांधायचं, मला उशीर झाला.
आता असा मसाला टाकून घ्यायचा मस्तपैकी. मसाला टाकून घ्यायचा, जिरे टाकून घ्यायची. या मसाला आता एकदम भारी का नाही मनीषा? आता मसाला आमच्या इतका मसाला भारी होतो का ना भाजी आमच्या तर दुसऱ्या मसाल्याची भाजीच खायना ती. झालं आता. आता मीठ टाकायचं.
मसाला टाकला ह्याच्यात अजून घरचा मसाला.
आता थोडं परतून घ्यायचं सगळं. कढीपत्ता राहिला.
तिथंच राहून दे की सरपंच जावायची.
आणि आम्हाला रोज ताजा ताजा दोनच पानं आणायची की लगेच कढीपत्ता रोजची रोज टाकायचा. एकदा वांग्याची भाजी छानपैकी केली का नाही मग काय इरबळ दुसरी भाजी नाही केली तरी चालतं. असं
टाकलं वांग मस्तपैकी.
असं हलवून घ्यायचं आता.
आता वांग झालं, चपाती झाली की लगेच जेवायला बसणार.
काय काय तळून बी घेते ती तेलात वांग आधी तळायचं आणि नंतर त्याच्यात टाकून ते बी छान होतं. त्या दिवशी मी तसंच केलं, मला जसं पटेल तसं मी करते. कसं आपल्याला जसं वाटत पाहिजे तसं करायचं. त्याला आता भाकरी केली, आमचं झालं काम.
Bye bye.
Bye bye सगळ्याला.
बाय बाय, शुभरात्री, good morning.
Good night.
Sorry, bye bye, शुभरात शुभ शुभ हा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
सकाळ सकाळ शुभ सकाळचं शुभ सकाळ आहे, रात्री नाही, शुभ सकाळ आहे.
Bye bye.